स्वप्न ती नसतात जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम यांच्या 'अग्निपंख' या आत्मचरित्राचा प्रवास पाहणार आहोत. हे पुस्तक फक्त एका व्यक्तीची कथा नाही, तर ही कथा आहे संघर्षाची, विज्ञानाची आणि भारताच्या प्रगतीची. बालपण आणि संस्कार. या कथेची सुरुवात रामेश्वरम या छोट्याशा बेटावर होते. कलाम यांचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील जैनुलाब्दीन जास्त शिकलेले नव्हते, पण त्यांच्याकडे प्रचंड शहाणपण होते. आई अशी अम्मा अत्यंत दयाळू होत्या. कलाम यांनी बालपणीच कष्ट पाहिले. घराला हातभार लावण्यासाठी त्यांनी वर्तमानपत्रे विकण्याचे काम केले. त्यांचे बालपण साधेपणात गेले, पण त्यांच्यावर पडलेले संस्कार खूप मोठे होते. अहमद जलालुद्दीन आणि शमसुद्दीन या त्यांच्या मार्गदर्शकांनी त्यांना नवीन गोष्टी शिकण्यासाठी प्रेरित केले. शिक्षण आणि संघर्ष. रामेश्वरम सोडल्यानंतर कलाम शिक्षणासाठी रामनाथपुरमला आले. तिथे त्यांचे शिक्षक अय्यादुरई सोलोमन यांनी त्यांना शिकवले की यश मिळवण्यासाठी तीन गोष्टींची गरज असते: इच्छाशक्ती, श्रद्धा आणि अपेक्षा. पुढे त्यांनी मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. तिथे एका प्रोजेक्टसाठी त्यांना खूप मेहनत घ्यावी लागली, पण त्यांनी ते वेळेत पूर्ण केले. करिअरची सुरुवात आणि अपयश. शिक्षणानंतर कलाम यांना एअरफोर्समध्ये पायलट व्हायचे होते. ते डेहराडूनला इंटरव्ह्यूसाठी गेले, पण तिथे ते 9व्या क्रमांकावर आले आणि निवड फक्त 8 जणांचीच झाली. हे त्यांच्या आयुष्यातील पहिले मोठे अपयश होते. ते खूप निराश झाले, पण ऋषिकेशला जाऊन स्वामी शिवानंदशी भेटल्यानंतर त्यांना नवीन दिशा मिळाली. त्यांनी ठरवलं की जे नशिबात नाही त्याबद्दल रडण्यापेक्षा जे समोर आहे त्यात सर्वोत्तम करायचे. इस्रो आणि SLV-3. Kalam यांनी इन्कोस्पार जॉईन केले. तिथे त्यांना डॉक्टर विक्रम साराभाईंसारखे गुरु मिळाले. त्यांनी भारताच्या पहिल्या सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणजेच SLV-3च्या प्रोजेक्टवर काम सुरू केले. 1979मध्ये SLV-3चे पहिले उड्डाण अयशस्वी झाले. त्यावेळी सतीश धवन यांनी त्या अपयशाची जबाबदारी स्वतःवर घेतली. पण पुढच्याच वर्षी म्हणजेच 1980मध्ये जेव्हा SLV-3 यशस्वी झाले, तेव्हा सतीश धवन यांनी सर्व क्रेडिट कलाम आणि त्यांच्या टीमला दिले. यातून कलाम यांना चांगल्या नेतृत्वाचा धडा मिळाला.
मिसाईल मॅन. इस्रोमधील यशानंतर कलाम DRDOमध्ये आले. तिथे त्यांनी DIGMP अंतर्गत भारतासाठी क्षेपणास्त्रे बनवण्याचे काम हाती घेतले. त्यांनी पृथ्वी, आकाश, त्रिशूल, नाग आणि अग्नी यासारखी क्षेपणास्त्रे तयार केली. अग्नी क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीने भारताला जगात एक वेगळी ओळख मिळवून दिली आणि डॉक्टर कलाम हे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाऊ लागले. लोकांचे राष्ट्रपती. 1999 नंतर जेव्हा ते निवृत्तीच्या उंबरठ्यावर होते, तेव्हा देशाने त्यांना सर्वात मोठी जबाबदारी दिली. 2002मध्ये डॉक्टर कलाम भारताचे 11वे राष्ट्रपती झाले. विचार करा, एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेला वर्तमानपत्र विकणारा मुलगा देशाच्या सर्वोच्च पदावर पोहोचला होता. त्यांनी राष्ट्रपती भवनाचे दरवाजे सामान्य नागरिकांसाठी आणि मुलांसाठी उघडले. ते प्रोटोकॉल बाजूला ठेवून विद्यार्थ्यांना भेटत, त्यांना स्वप्न पाहायला शिकवत होते. म्हणूनच त्यांना लोकांचे राष्ट्रपती म्हणजेच पीपल्स प्रेसिडेंट म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी भारताला 2020 पर्यंत एक विकसित राष्ट्र बनवण्याचे स्वप्न देशवासियांना दिले. शेवटचा प्रवास आणि वारसा. राष्ट्रपतीपदाचा कार्यकाळ संपल्यावर त्यांनी पुन्हा तेच काम स्वीकारले जे त्यांना सर्वात जास्त प्रिय होते, शिकवणे. ते विविध कॉलेज आणि युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन तरुणांना मार्गदर्शन करू लागले. 27 जुलै 2015 रोजी शिलाँग येथील IIM मध्ये विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतानाच या कर्मयोग्याने अखेरचा श्वास घेतला. ज्या शिक्षकी पेशावर त्यांचे सर्वाधिक प्रेम होते, ते काम करत असतानाच त्यांना वीरमरण आले. निष्कर्ष. पुस्तकाच्या शेवटी कलाम सांगतात की हे यश त्यांचे एकट्याचे नाही, तर त्यांच्यासोबत काम करणाऱ्या हजारो वैज्ञानिकांचे आहे. हे पुस्तक आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि कठोर परिश्रमाने आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो.